चला तर मंडळी, आम्ही चाललोय आता पार्टीला चाललोय आम्ही. कुराडे साहेबांचा बर्थडे, तर आम्ही इकडे सगळे तयार झालेलो आहे आणि चाललोय. आम्हाला खूप उशीर पण झालेला आहे. इकडे गाडी आहे उभी. गीतांजली, रणजित आणि इकडे साहेब आहेत. आदित्य आहे.
हॅलो.
गीतांजली, इथं ताई आहे. ही गीतांजलीची मम्मी, इथं मामा वगैरे पण आले सगळे. थांबलेले आहेत. कोराडे साहेब.
समर्पण घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले जुळले, सुख कळले, कळले, सुख कळले.
किती सुंदर केलेलं आहे सगळं. आणि इकडे फोटोग्राफी चालली रणजित आणि गीतांजलीची. डॉली हाय.
या साईड.
सुयस इकडे. त्या गुंजवटे ताई आहेत. आम्ही चारधामला गेलो होतो. एवढा छान अगदी स्वभाव आहे ना, खूप मस्त भारी एकदम. मला तर खूप आवडलं. <laughs> तर तुम्ही काय म्हणाल माझ्या चॅनलसाठी?
एकदम सुंदर आहे आपला चॅनल आहे आपला खूप खूप आवडतात.
तुम्हाला आवडतात का रेसिपी? होय ना, thank you.
Chardham, Chardham tour.
Chardham tour, हा चारधाम केली.
चारधाम टूर मध्ये आमची खूप काळजी घेतली.
आणि आता बघू कुठे योगा येतोय, योगा येतोय आम्हाला कुठे जायचं ते बघूया आता. नाही.
म्हणजे पर्टिक्युलरली जे केदारनाथ.
हे बघा किती सुंदर असं म्हणजे मस्त केलेलं आहे. फ्रूट वगैरे पण आहे तिथं सगळे. आणि इथं ना किचन केलेलं आहे बघा. खूपच छान अरेंजमेंट केलेलं आहे. हो ना. मसाले ठेवलेले आहेत बघा इथं सगळे, सुकी मिरची, दालचिनी आणि इथं स्टार फूल आहे. आणि हे सगळं म्हणजे खूपच सुंदर केलेलं आहे. म्हणजे स्वयंपाकाचं सगळं लुक दिलेलं आहे. इथं चूल केलेली बघा मस्त. आणि इथं फ्लावर आणि सगळे मसाले खरे आहेत हा. हे वेलची, दालचिनी सगळेच मसाले एकदम खरे आहेत. टोमॅटो, कांदे खूप सुंदर केलेलं आहे.
खूप सुंदर सजवलेलं आहे हॉल, मस्त आहे. इकडे सगळं जेवणांचं आहे, पण आणखीन सुरुवात नाही झालेली. थंडी आहे इकडे पुण्याला, तर भरपूर छान मस्त एकदम शेकोटी केलेली. एकदम हार बघा कसा आहे, छान एकदम मस्त, खूपच सुंदर आहे पण हा हॉल. हे सगळे फ्रूट ठेवलेले आहेत ना, फ्रूट आहेत हे सगळे. हा ब्रेड, फ्रूट सलाड सगळं हे बघा, एकदम मस्त आहे. छोटे छोटे हे करून ठेवलेले, वेस्ट पण नाही गेलं पाहिजे. तर खूप सुंदर करून ठेवलेलं आहे मस्त. हे बघा, यांचा बर्थडे कुराडे साहेबांचा, तर सगळे भेटायला येत आहे. हे ओम आणि सुयश एकदम मस्त राहतात एकदम, आणि करमत नाही त्यांना ते नसले तर. आणि तर रणजित हसतोय त्यांना, का रे? तुम्ही पण या.
गुलों की शोखियाँ जो
आता केक कट करतायत.
मला सिलेक्ट करून पाठवलेलं, त्यातले जे जे चांगले वाटले मी त्यातले 20 22 सिलेक्ट केले.
आम्ही एकटाच होतो ना, पार्टी वगैरे करायचं. खूप केक खायला मागत होता आणि खूपच त्रास द्यायला लागलाय. वेगवेगळे राईस आहे तिथं ठेवलेले. हे बघा, इथं चिकन आहे, नॉनव्हेज पण आहे सगळ्या प्रकारचं. हे काय फिश करी, मालवणी पद्धतीची फिश करी. ते नान, बटर रोटी, काय जे पाहिजे ते वगैरे पण आहे. स्वीट आहे बघा. केल्यानंतर इथं पान पण आहे मस्तपैकी. आहे बघा, इथं तयार करून ठेवलेलं पण आहे. इथं शोप आहे, इथं सुपारी. हे बघा, इथं अडकित्ता किती छान आहे. उभा करते मॅडम.
अजित आणि प्रियांका इकडे फोटो काढताय. लिफ्टमध्ये दाखव. हो, हा, तिथे पण आहे. हा, जय बाप्पा कसा केला तू? जय बाप्पा कसा केला दाखव ना मला, कसं केला?
मग ह्याला घेऊ आम्ही आमच्या बरोबर का कसं करा?
हे बघा कसं क्रिशू जय बाप्पा पण करतोय आणि फुलं पण घेतोय पाकळ्या. आली आता गाडी, प्रियांका चालली. हाय. इथं रिसेप्शनमध्ये बसलेलो आहे आम्ही. छोटे छोटे मासे आहेत, मस्त एकदम. चला bye,
Good night.
Good night.